असली पुरी का? का बारके बारके मोठे मोठे करू?
बस. तर का काय केलीस त्याला? ते पीठ कशाचं घेतलं?
ज्वारीचं, डाळीचं, गव्हाचं आणि मिरचू, मीठ, लसूण, जिरे, ओवा हे समजा घालून टिंबायचं.
ते प्रमाण किती घ्यायचं? ज्वारीचं किती, गव्हाचं?
आपल्याला लागेल तेवढं घ्यायचं. 2 भाकरीचं, 3 भाकरीचं, 4 भाकरीचं, आपल्या आपल्या माणसावर घ्यायचं.
नाही, मग त्याच्या ज्वारीचं किती घ्यायचं, गव्हाचं किती घ्यायचं?
ज्वारीचं जास्त, गव्हाचं थोडं, डाळीचं थोडं, थोडं थोडं.
ते सगळं मिक्स करून आता तिला तिंबून ठेवले. तर आता काय करायचं?
कोडबळे. कोडबळेच.
तर आता ही कोडबळी इकडे करायला आणि ह्याच्यानंतर आता फोडणीची तयारी करायची आपल्याला. तर फोडणीसाठी बघूयात आपण. तर फोडणीसाठी इथं पातेलं ठेवलं आहे आणि त्यात आता थोडंसं तेल टाकले. तर बघा, तर आता ह्यामध्ये जिरे मोहऱ्या टाकले. आता जिरे मोहऱ्या छान तडतडल्या की त्यामध्ये पाणी टाकायचे. तर अशा प्रकारे फक्त जिऱ्या मोहऱ्याची फोडणी आणि लसूण वगैरे सगळं त्या पिठामध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये फक्त जिऱ्या मोहऱ्याची फोडणी द्यायची आहे. तर आता याला उकळी आली की अशा प्रकारचे हे कोटबळे असतात. तर हे आता काय करायचं आपलं, याला या पाण्याला उकळी आली की हे कोटबळे त्यामध्ये टाकायचे. तोपर्यंत आता हे राहिलेले कोटबळे बनवून घेऊयात. तर आता पाण्याला उकळी आले. तर आता हे बनवलेले कोटबळे आपल्याला ह्या पाण्यामध्ये असे टाकून घ्यायचे. तर अशा प्रकारे सर्व पिठाचे कोटबळे आता झालेले आहेत. आणि हे आता बघा, हे असे शिजले ना वरी असे येतात, म्हणजे हलके होतात वजनाला आणि वरती येतात. आता हे टाकले का खाली बुडत जातात आणि शिजले की वरती येतात. तर आता हे पण झालेले कोटबळे आता यात टाकून घ्यायचे.
तर अशा प्रकारे आपली कोडबळ्याची रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की आईच्या हातचे कोडबळे तुम्हाला कसे वाटले. हे खाण्यासाठी खूप टेस्टी असतात आणि आणि हे बॉईल असल्यामुळं आपल्या हेल्थसाठी पण चांगले आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि खायला पण खूप टेस्टी असतात. चला तर मग भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर आता आई कोडबळे करून थकून.